शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे, पीक विमा थकविणाऱ्या कंपनीला जिल्हाधिकाऱ्यांचा दे धक्का, खातेच गोठवले. पुढील बातमी आलेली आहे, दुष्काळग्रस्त भागात पीक कर्ज वसुली थांबणार. पुढील बातमी आलेली आहे, जिरायती पिकांच्या नुकसानीसाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायत पिकांच्या नुकसानीसाठी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी छत्तीस हजार रुपये इतकी मदत आता तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना देण्यात येणार. पुढील बातमी आलेली आहे की कापूस विकावा की साठवून ठेवावा, शेतकरी द्विधा मनस्थितीत, मागील वर्षापासून दरात घसरण सुरू. पुढील बातमी आलेली आहे, पीक विमा योजनेत सहभाग घेतलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. पुढील बातमी आलेली आहे, शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे सोळा कोटी रुपयांचा अग्रिम पीक विमा पंचवीस टक्के प्रमाणे मंजूर करण्यात आलेला आहे. मंजूर झालेल्या एकूण पीक विमा रकमेपैकी आतापर्यंत एक हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांचे वितरण करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी अवश्य या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.